जय महाराष्ट्र मंडळी, बघा धुळे जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा एक प्रश्न आला होता. प्रश्न असा होता की चौरस आकार मैदानाची एक बाजू एकशे वीस मीटर असल्यास चार फेऱ्या मारल्यास किती अंतर पार होतं? आता बघा, हे असं तुमचं हा एक चौकोन आहे. आता याची जी काही एक बाजू आहे ती आहे एकशे वीस मीटर. आता चौरसाचा विशेष काय माहिती का? चौरसाच्या चारही बाजू काय असतात? सारख्या असतात. जरी एकशे वीस तर मग ही पण तुमची एकशे वीस, हे पण तुमची एकशे वीस आणि हे पण तुमची एकशे वीस. तर ते काय बोलले, अशा आपल्याला काय करायच्या, पाच फेऱ्या मारायच्या. मग आता आपण जर यांच्या चारही बाजूंची बेरीज केली, एक बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा तेवीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, तर ते किती होतं? एका फेरीमध्ये किती तयार होतंय? चारशे ऐंशी. जर आपण एक फेरी मारली तर आपल्याला किती मीटर होतंय? चारशे ऐंशी. अशा आपल्याला किती फेऱ्या मारायच्या? पाच फेऱ्या, म्हणजे गुणाकारामध्ये पाच. तुम्ही गुणाकार केला पाच शून्य शून्य, पाच आठ चाळीस, चाळीस शून्य, हात चार आले चार, पाच चौक वीस, पाच चौक वीस आणि वीस आणि चार चोवीस, तर किती होतं? चोवीसशे मीटर. चोवीसशे मीटर नाही का? नाहीये. आता आपण याला किलोमीटर मध्ये कन्वर्ट करू. जर किलोमीटर मध्ये जर कन्वर्ट केलं तर आपलं उत्तर येतं दोन पॉईंट चार किलोमीटर. दोन पॉईंट चार किलोमीटर कुठे? ऑप्शन नंबर दोन मध्ये. जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील ना तर आत्ताच आपल्या चॅनलला लगेच फॉलो करा, लगेच लगेच. केलं? अरे खाली बटन आहे बघ, केलं का? हा, असं. जय महाराष्ट्र.